सोलापूर जिल्ह्यात ढगफुटी सदृश मुसळधार पावसाने थैमान माजवलं आहे. मोहोळ तालुक्यातील साबळेवाडी वस्ती पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने नागरिकांचे जनजीवन कोलमडले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात सीना नदीने रौद्ररूप धारण केले आहे. ढगफुटी सदृश पावसामुळे साबळेवाडी गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला असून वस्तीतील सत्तर ते ऐंशी कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या वस्तीतील सर्व घरांमध्ये अक्षरशः गळाभर पाणी शिरले असून नागरिकांचा संसार उघड्यावर आलाय. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याने स्थानिक प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू केलंय. पावसाचा कहर कायम असल्याने जिल्ह्यात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांना घराबाहेर पडू नये असे आवाहन करण्यात आलंय. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील इतर भागातही पाणी साचले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे.
तर पावसामुळे इतकी नुकसान झाली की बारा एकर जमीन चौघा भावामध्ये, त्याच्यामध्ये इतका तुफान पाऊस झाला की ते लिमिटच नाही. घरामध्ये पाणी, शेतामध्ये पाणी, चौकट पाणीच पाणी. अख्खी रात्र शेत घरामध्ये आम्ही जागून राहिलो. शेता घरामध्ये तीन फूट पाणी शिरले आणि जमिनीचे इतकी नुकसान झाली की आपली सोयाबीन तर असा एक दाणासुद्धा मला काढता येत नाही आणि उडीद तर काढलाच नाही आणि बाकी आता शेतामध्ये जाता येत नाही. आज क कंडिशनला माझे टोटल ज जनावरंसुद्धा रोडवर बांधलेले आहेत. मला असं रोडवर टाकायला सुद्धा असं वैरणसुद्धा राहिलेलं नाही. मी मी शासनाकडे काय मागावं हेच मला समज, वैरण मागू का पाणी मागू का जमिनीतला चारा मला मा मागू का राहण्याचं ठिकाण मागू, मला एक काहीच समजत नाही. तरी शासनाने माझ्याकडे लक्ष द्यावे विनंती. तरी माझ्याकडे शासनाने जर लक्ष नाही दिलं किंवा माझ्या जमिनीतलं पाणी किंवा काढलं नाही की माझ्या घराकडे नाही लक्ष दिलं, मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही हे मी नक्की ठरविलं. एवढ्या शासनाने माझ्याकडे लक्ष द्यावं ही नम्रता, मी काहीच बोलू शकत नाही आता.